नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये इंचमध्ये जर माप असेल तर स्क्वेअर फूट कसे काढायचे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, स्लॅब असेल, बांधकाम असेल किंवा प्लास्टर असेल किंवा जागा जरी असेल तरी इंचमध्ये माप असेल तर स्क्वेअर फूट कसे काढायचे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, समजा एखादा स्लॅब आहे, तो स्लॅब लांबीला दहा फूट तीन इंच आहे आणि रुंदीला दहा फूट चार इंच आहे. तर बरीचशी लोक काय करतात, स्क्वेअर फूट काढण्यासाठी कॅल्क्युलेटरवरती जाय डायरेक्टली ओपन करतात कॅल्क्युलेटर आणि डायरेक्टली दहा पॉईंट तीन टाकतात, पुन्हा गुणिले दहा पॉईंट चार टाकतात आणि उत्तर किती येतं, साधारणतः एकशे सात स्क्वेअर फूट येतं आणि समजतात हे एकशे सात स्क्वेअर फूट आलं. पण मित्रांनो, असं गणित करणं किंवा अशा प्रकारे स्क्वेअर फूट काढणं हे मित्रांनो चुकीचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एकदम योग्य पद्धतीने तुम्ही कशा प्रकारे स्क्वेअर फूट काढू शकता त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला माप काढण्यासाठी सुरुवातीला काय करायचं आहे, जे इंच आहे ते इंचचं तुम्हाला सुरुवातीला रूपांतर करायचे आहे. समजा एक स्लॅब आहे आणि तो स्लॅब लांबीला दहा फूट तीन इंच आहे, तर दहा फूट आहे ते फुटामध्ये आहे, पण जे इंच आहे ते इंचमध्ये त्याला सुरुवातीला इंचचं रूपांतर फुटामध्ये करावे लागणार आहे. आता इंचचं रूपांतर फुटामध्ये करण्यासाठी तीन इंचला तुम्हाला बारानं भाग लावावा लागणार आहे. आता बारानं भाग कशामुळे लावायचा, बारा इंचचा एक फूट असतो, त्यामुळे जर तुम्ही त्या तीन इंचला बारानं भाग लावला तर तुम्हाला फुटामध्ये उत्तर मिळणार आहे. तीन इंचला बारानं भाग लावला तर उत्तर किती येणार आहे, झिरो पॉईंट पंचवीस उत्तर येणार आहे. म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस हे आपल्याला फुटामध्ये उत्तर मिळालं. त्यानंतर रुंदीमधील जे दहा पॉईंट चार इंच आहे त्या चार इंचला पुन्हा तुम्हाला बारा इंचनं भाग लावा म्हणजे बारानं भाग लावावा लागणार आहे. उत्तर किती येणार आहे, चार इंचला जर बारानं भाग लावला तर झिरो पॉईंट तेहतीस येणार आहे, बरोबर का? म्हणजे तीन इंचला तुम्ही बारानं भाग लावला तर उत्तर किती आलं, झिरो पॉईंट पंचवीस. चार इंचला बारानं भाग लावला तर उत्तर किती आलं, झिरो पॉईंट तेहतीस. म्हणजे आपल्याला फुटामध्ये उत्तर मिळालं. आता गणित कशा प्रकारे करायचं आहे लक्ष द्या. दहा पॉईंट पंचवीस करायचं आहे, पुन्हा गुणिले दहा पॉईंट तेहतीस करायचं आहे. हे सर्व फुटामध्ये आलं. या सर्व ह्यांचा गुणाकार केला तर उत्तर किती येणार आहे, एकशे पाच येणार आहे. म्हणजे या मापानुसार स्क्वेअर फूट किती आलेलं आहे, एकशे पाच स्क्वेअर फूट आलेला आहे. मित्रांनो, एक थोडाफार फरक पडतो पण एक करेक्ट स्क्वेअर फूट काढण्यासाठी हीच पद्धत आहे मित्रांनो, समजलं का? अशा प्रकारे तुम्ही इंचमध्ये जर माप असेल तर स्क्वेअर फूट काढू शकता. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.